दुसरा ब्लॉक आहे तो आहे संरक्षित शेती किंवा प्लास्टीकल्चर, की ज्याच्यामध्ये ग्रीन हाऊस, पॉली हाऊसमधील जे शेती आहे, प्रोटेक्टिव्ह ॲग्रिकल्चर असं आपल्याला म्हणता येतं. तर यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय नवीन टेक्नॉलॉजीज यामध्ये काय घेऊन आलेलं आहे हे प्रदर्शन, हे देखील आपण पाहूयात. आणि यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांनी सहभाग घेतला आहे प्लास्टिक कल्चरच्या बाबतीमध्ये आणि त्याची माहिती देखील यामधून आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात दुसरा जो ब्लॉक आहे प्लास्टीकल्चर म्हणजेच जे प्रोटेक्टिव्ह कल्टिवेशन आणि संरक्षित शेतीबद्दल. तर प्लास्टिक अस्तरीकरण जे शेततळ्यामध्ये असतं की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बऱ्याचशा वेळेला जे कागद आहे, कंपन्या तर 300 मायक्रॉन 500 मायक्रॉन म्हणून विकतात, पण हे चेक नक्की कसं करायचं, तर हे चेक करू शकतो आपण मायक्रोमीटर जे यंत्र आहे त्याच्या साहाय्यानं. तर
हे पाहू शकता झिरो आहे.
यामध्ये हे मायक्रोमीटर आहे ते त्याचं जे जाडीपण आहे किती आहे हे तुम्हाला चेक करणार आहे.
साधारणतः 500 मायक्रॉनच्या पुढून जाडी भरती.
ठीक आहे, हे साधारणतः 500 मायक्रॉनच्या पुढे आपल्याला जाडी पाहायला मिळते या ठिकाणी, की जे आपल्याला 500च्या वरतीच पाहायला मिळते. तर तुमच्या कंपनीबद्दल थोडीशी माहिती द्या.
सर्वात प्रथम नेमकं कागद, आता नेमकं कागद कोणता आहे याला महत्त्व नाही. आता कागद नेमका कसा पाहिजे याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि नेमका कागद कसा पाहिजे, साधारणतः आपला प्रत्येकाचा जर कागदाचा जर विचार केला तर 500 मायक्रॉनमध्ये प्रत्येकाचा कागद येतो. पण हा नेमका कागद कसा बनवलेला आहे, आपण जो कागद जो बनवतो हा एकदम याला जे मटेरियल वापरतो ते एकदम प्युअर व्हर्जनचं मटेरियल आहे. आणि याच्यावर जे आहे ते आपण UV protected film दिलेली आहे. ह्या फिल्मचा वापर म्हणजे याच्यामुळे काय होतंय, कागद उन्हाने खराब होत नाही आणि कागदाला जी लाईफ जी भेटायची ती एकदम म्हणजे चांगली लाईफ भेटते आहे.
आणि जे आता काही कागद लिकेज होतात मध्ये, त्याला काय उपाय असतो का मध्ये?
हां, निश्चित याला उपाय आहे. याला कसं माहिती आहे का, पाणबुडीवाले आपण बोलवतो आणि ते चेक करतात.
आता या तुमच्या कंपनीचं जे कार्यक्षेत्र आहे ते कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे आता?
पूर्ण देशभरात आहे कार्यक्षेत्र.
साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठे आहे का त्या ठिकाणी?
हा आहे ना, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं कार्यक्षेत्र आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये कागद चालतो.
आणि तसेच महाराष्ट्र शासनाकडून या योजनेसाठी, या कागदासाठी जी योजना आहे त्या योजनेसाठी हा कागद चालतो का?
हा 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 जो कागद आहे ना, महाराष्ट्र शासनाच्या अनुदानास एकदम पात्र आहे. आपला कागद हा ISI कागद आहे.
तर धन्यवाद, एवढी माहिती पुरेशी आहे आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि हा कागद नक्कीच शेतकरी चांगल्या प्रकारे तुमचा वापरून संतुष्ट होतील यामध्ये अपेक्षा आहे.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, बदलत्या वातावरणामध्ये द्राक्ष शेतीला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसतो, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना त्याचा नुकसान सोसावं लागतं की ज्याच्यामध्ये गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, वादळी वारा असेल, की ज्याच्यामध्ये द्राक्षाचे जे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नाशिक तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यावरती एक उपाय म्हणजेच जे द्राक्षावरती जे प्लास्टिकचं कवरिंग आहे, आता त्या कवरिंगबद्दल सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु नक्की ते कशा प्रकारे असतं, त्याची जे कॉस्ट किती आहे आणि त्याच्यामध्ये काय तुम्हाला वैशिष्ट्य आहेत हे आपल्याला शेतकऱ्यांना माहिती नसतं. त्यासाठी आपण कृषी प्रदर्शन मोशी पुणे या ठिकाणी होतो आणि या ठिकाणी ॲग्रीप्लास्ट या कंपनीचं आपल्याला जे सर आहेत त्यांचे हे जे प्लास्टिक कवरिंग आहे त्याच्या माध्यमातून आपण देखील त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर नमस्कार सर, पहिल्यांदा तुमची आणि कंपनीची थोडक्यामध्ये माहिती सांगा.
नमस्कार, मी गणेश जगताप, विभागीय व्यवस्थापक, Nashik, Agriplast India Private Limited, Bangalore. Sir, grape cover संदर्भात आता मी माहिती देतो तुम्हाला. ग्रेप कवर हे जे प्रॉडक्ट आहे ते नाशिक आणि सांगली या परिसरातील द्राक्ष शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. जेव्हा आपण ग्रेप कवर वापरतो त्यावेळेस आपल्याला पावसापासून तर प्रोटेक्शन भेटतं, गारपीट पासून पण प्रोटेक्शन भेटतं, सोबत तुमचं जे सडनली क्लायमेट चेंजेस होतं त्यापासून पण तुम्हाला प्रोटेक्शन भेटतं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण पेपर टाकतो तर पेपर टाकण्याचा जो कालावधी आहे, आम्ही जो ॲग्रीप्लास्ट कंपनी जो पेपर प्रोव्हाइड करते त्याचं लाईट ट्रान्समिशन साधारण 80 ते 90% दरम्यान असतं. लाईट डिफ्युजन पण आपण 50 ते 55% दरम्यान ठेवतो. आणि हा UV treated paper आहे, साधारण 4 वर्ष आपण याचं लाईफ घेतो. 4 वर्ष कंटिन्यू ठेवल्याचं लाईफ आहे. तर तुम्ही 4 महिन्याचं जसं तुमचं छाटणी ते हार्वेस्टिंगचा जो पिरियड आहे 4 ते 5 महिन्याचा, तेवढं जर ठेवलं तर हा पेपर 8 ते 10 वर्षापर्यंत चालू शकतो. फक्त ते शेतकऱ्यावर डिपेंड करतं ते ठेवता कसा. नेक्स्ट याच्यामध्ये जे किडी आणि रोगाचं जे प्रमाण आहे ते पण 50% कमी होतं, कारण की पावसाचा, पाण्याचा, सूर्यप्रकाशाचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाडाशी येत नाही.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाडाबरोबर होत नाही.
हां, तर त्याच्यामध्ये हा फरक पण जाणवतो. प्लस याच्यामध्ये जो कलर आपण ज्या ब्लॅक व्हरायटी वगैरे त्याचा कलर वगैरे तो पण एकदम व्यवस्थित येतो.
एक्सपोर्ट व्हरायटी.
एक्सपोर्ट, हा एक्सपोर्ट शुगरचं पण जे प्रमाण आहे ते चांगलं असतं, साईज पण चांगली होते आणि लाँग डिस्टन्स ट्रान्सपोर्टेशनसाठी जो आपण मनी लूज वगैरे पडता तसाही काही प्रॉब्लेम पेपरमध्ये येत नाही.
तर सर, यासाठी शेतकऱ्याला साधारणपणे एकरी खर्च किती येईल हे बसवण्यासाठी?
हां, एकरी साधारण पेपरची कॉस्टिंग आहे 2 लाखापर्यंत येते. 2 लाख प्लस मायनस 25,000 पेपरची कॉस्टिंग येते. जे एस हुक आहे, ही ॲसेसरी, ही PP wire आहे, याची साधारण 40 ते 50 हजार रुपये कॉस्टिंग येऊ शकते.
आणि या प्लास्टिक कव्हरिंगसाठी काय सरकारी अनुदान आहे का?
गव्हर्नमेंटने आता महाडीबीटीमधून जे ऑनलाईन करतील अशा शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावरती अनुदान जाहीर केलेलं आहे. एकरी खर्च त्यांनी 4,80,000 रुपये पकडलेला आहे. हा खर्च त्यांनी पूर्ण पेपर, ॲसेसरी आणि स्ट्रक्चर साधारण इथून वरती पकडलेलं आहे त्यांनी. इथून खालचं स्ट्रक्चर ऑलरेडी शेतकऱ्यांचं एक्झिस्टिंग असतं.
आहे, तयार असतं.
हा, तर त्याचा खर्च साधारण 4,80,000 रुपये गव्हर्नमेंटने पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये 50% अनुदान 2,40,000 रुपये पर एकर प्रति शेतकरी अनुदान मिळू शकते. त्यासाठी महाडीबीटीवरती तुम्हाला ऑनलाईन करावं लागेल आणि लॉटरी सिस्टमप्रमाणे तुमचा नंबर येऊ शकतो.
आणि हे लॉटरीमध्ये तुमचा जो कागद आहे तो लॉटरीमध्ये बसतो का, की शेतकऱ्यांनी तो घ्यावा का?
ॲक्च्युली आपलं प्रोसेसमध्ये आहे डॉक्युमेंटेशन वगैरे, येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये त्याचं कंप्लीट होईल प्रोसेस आणि तो अनुदानासाठी पात्र असेल. कारण की जी कमिटी गव्हर्नमेंटने नेमलेली होती तिला म्हणजे पूर्ण डाटा आपण प्रोव्हाइड केलेला आहे. हा ग्रेप कवर काय असतं, त्याला काय ॲसेसरी लागते, त्याचं बेनिफिट काय असतं, लाईट ट्रान्समिशन किती असावं, लाईट डिफ्युजन किती असावं, त्याची विड्थ किती असावी, लांबी किती असावी, पेपरचं वेट किती असावं, हे सगळं टेक्निकल डाटा आपण कमिटीला दिलेला आहे.
दिलेलं आहे. म्हणजे तुमचं जे प्रोडक्ट आहे ते सर्टिफिकेशनमध्ये आहे, अंडर सर्टिफिकेशन.
हो, आमच्या कंपनीच्या बाकी पॉलीहाऊसचे जे ॲसेसरी वगैरे म्हणजे मोनोनेट, पॉलिफिम, शेडनेट, इन्सेक्टनेट हे सर्व गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनप्रमाणे NHM, पोखरा वगैरे त्या स्कीमसाठी BIS पात्र असून सबसिडीला पात्र आहे. तर ग्रेप कवर पण आपलं काही दिवसात येऊन जाईल. तर
धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो, यांच्या ॲग्रोप्लास्ट या कंपनीची उत्पादनं तुम्हाला सर्वत्र मिळतील आणि तुम्हाला द्राक्षाच्या प्लास्टिकच्या कव्हरिंगबद्दल तुम्हाला काही अडचण असेल तर आपल्या स्क्रीनवरती खाली यांचा नंबर आहे, त्यावरती तुम्ही कधीही बिनधास्तपणे फोन करून त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती विचारू शकता. तर या सरांचं तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.